आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहाराचं नियोजन कसं करायचं. आता संत्रा झालं, mosambi झालं, या फळझाडांना बहार येण्यासाठी झाडाची वाढ करणारे अन्नद्रव्य म्हणजे त्याला कार्बन डायऑक्साईड आला, नायट्रोजन आला, या वाढीकरता खर्च न होता अन्नद्रव्यांच्या संचयन होणे गरजेचं असते. म्हणजे फळ पोसणं गरजेचं असतं. अन्नद्रव्यांचा संचय होणे जरुरी असते. म्हणूनच अन्नद्रव्यांचा संचय झाडाच्या फांद्यामध्ये प्रमाणबद्ध झाल्यावर पोषक हवामान मिळालं तर लगेच बहाराची फुलं नवतीसोबत दिसू लागतात. मग बहार धरणं म्हणजे झाडांना पाण्याचा ताण देऊन विश्रांती देणं. जर झाडांना जास्त ताण दिला तर जास्त बहार येतो आणि साहजिकच संत्र्याचं पीक जास्त जोमानं निघतं. आता निसर्गात पाहिलं तर संत्रा mosambi फळझाडास वर्षातून तीनदा बहार येतो. त्यापैकी जून जुलै महिन्यामध्ये येणाऱ्या बहारास मृगबहार म्हणतात आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हस्त नक्षत्रात येणाऱ्या बहारास हस्तबहार म्हणतात. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये थंडी संपतेवेळी जेव्हा थंडी संपून जाते तेव्हा जो बहार येतो त्याला आंबे बहार म्हणतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहार येण्यापूर्वी किती दिवस ताण द्यायचा, म्हणजे किती दिवस पाणी द्यायचं नाही. आता जशी जमिनीची पोत असेल त्यानुसार आणि झाडाचं वयानुसार त्याची अवस्था पाहून ताण द्यायचा. आता समजा हलकी जमीन असेल तर पस्तीस ते पंचेचाळीस दिवस, आणि जर मध्यम जमीन असेल तर पंचेचाळीस ते साठ दिवस, आणि जर भारी जमीन असेल तर पंचावन्न ते पासष्ट दिवस ताण द्यावा लागतो. आणि जर आंबा बहार असेल त्यासाठी पाच डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत ताण द्यावा. आता ताणाच्या कालावधीत जर पाऊस पडला तर सायकोसिल एक हजार पी पी एम म्हणजेच एक हजार मिलीमीटर ग्रॅम प्रति लिटर एवढं पाण्याची ती पाण्यामध्ये त्याची फवारणी करावी. सायकोसिल ऐवजी लिओसिन पन्नास टक्केमध्ये सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि एक लिटर पाण्यात दोन मिलीमीटर लिओसिन टाकून एक हजार पी पी एम एवढी फवारणी करावी. आता आंबे बहार व्यवस्थापन. संत्रा मोसंबीची झाडे निसर्गतः थंडीच्या आणि उन्हाळ्याच्या दिवसात कमी जास्त तापमानामुळे झाडे दोनदा विश्रांती घेतात. त्यामुळे वाढ थांबल्यामुळे अन्नद्रव्यांचा संचय झाडाच्या फांद्यांमध्ये होतो. हवामान अनुकूल झाल्यावर झाडावर फुले येण्यास त्याचा उपयोग होतो. आता डिसेंबरचा दुसरा आठवडा ते जानेवारीचा दुसरा आठवडा या महिन्यात या एकाच महिन्याच्या कालावधीत रात्रीचे किमान तापमान साधारणतः दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी असतं. त्यामुळे झाडांना नैसर्गिक ताण बसतो. यामुळे संत्रा मोसंबीच्या आंबे बहाराला नैसर्गिक बहार म्हणतात. आता नेमकं ताण देणे म्हणजे नेमकं काय? आता काळ्या जमिनीत झाडे ताणावर सोडताच झाडाच्या मुळ्या पाण्याच्या शोधात खोलवर जातात. काळी जमीन ही उत्तम ओलावा टिकून ठेवणारी असल्यामुळे झाडांना ओलावा मिळत नाही.
झाडांना ओलावा मिळत राहतो, त्यामुळे झाडांना ताण बसत नाही. आता पाच डिसेंबरच्या आसपास झाडांना ओळींमधून ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरून झाडाच्या मुळ्या उघड्या कराव्यात. त्यामुळे टोकावरची तंतुमुळे तुटल्याने झाडाला ताण बसतो. तसेच ताणाच्या कालावधीत जर पाऊस पडला तर दोन मिमी क्लोरोमेक्वाट क्लोराईड म्हणजे लिहोसिन प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारायचं. हे एक जी कायिक वाढ आहे त्यासाठी रोखणारं हे एक संजीवन आहे. आता झाडांना ताण बसला म्हणजे हे कसं समजायचं? आता ताण सुरू करण्यापूर्वी झाडावरील पूर्वीची जी फळे पूर्णपणे काढून टाकायची. आता फळे पूर्ण काढून टाकल्यानंतर बागेला पाणी द्यायचं बंद करायचं. साधारणतः पंचवीस ते पस्तीस टक्के पानगळ झाली आणि त्यानंतर झाडाला ताण बसला असं समजायचं. अशा प्रकारे झाडाला ताण दिल्या आणि नंतर झा ताण तोडल्यास एकाच वेळी फुलारा येतो आणि व्यापारी दृष्टी खूप फायदेशीर ठरतं. आता बहार धरताना या बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता ताण देण्यापूर्वी झाडा झाडावरील फळे वाळलेल्या किंवा रोगट फांद्या आहेत त्या पूर्णपणे काढून टाकायच्यात. आता किती काळ ताण द्यायचा हे जमिनीचं प्रत आणि झाडाचे वय पाहून हेच निश्चित करायचं आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त ताण बसणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर झाडं जळून जातात. आता झाडांची नियमित पाहणी करून कीड व रोग नियंत्रणाचे उपाय करावेत. आता सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी बागेभोवती झेंडूच्या रोपांची जर लागवड केली ते उत्तमरित्या त्याचं नियंत्रण होतं.
धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.